आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
एकमेकांना कायम खुन्नस देणारे जयंत पाटील आणि विशाल पाटील व्यासपीठावर यांच्या रंगल्या गप्पा, चर्चांना आले उधाण. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्ताने कडेगाव येथे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकत्र आले होते. त्यावेळी एकमेकांना नेहमीच पाण्यात पाहणारे जयंत पाटील आणि विशाल पाटील मात्र एकमेकांच्या शेजारी बसून निवांत गप्पा करताना आज दिसले. हे चित्र पाहून उपस्थितांच्या भुवया उंचावल्या आणि राजकीय चर्चांना उधाण आले. राजकारणात कोणी कोणाचे कायम शत्रू किंवा मित्र नसते याची खात्री पटली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीने दिलेल्या उमेदवारांविरोधात विशाल पाटील यांनी दंड थोपटून बंडखोरी केली होती आणि चंद्रहार पाटलांचा पराभव केला होता. त्यानंतर या दोन्ही नेत्यांतील संबंध ताणलेलेच होते. या पार्श्वभूमीवर आजच्या या भेटीमुळे विधानसभा निवडणुकीत मागच्या वेळची कटुता संपल्याचे चित्र दिसून येत आहे.